राम भावांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण म्हणजे आंघोळ वगैरे केली, एक दिवस इथं थांबलो ह्या रूमवरती, म्हणजे याच्या पलीकडून थांबलो होतो तसं. तर आपले शाळेची सहल जाणार आहे कॉलेजची, तर ती 8 तारखेला आहे. आज 25-26 असेल तारीख. बाकी आपली बॅग बिग घेतली आपण आणि आता जाऊ गावाला. गाडी दाखवतो कोणती गाडी आहे. ही राहिली गाडी. आणि आपण मास्क घातलाय कारण आपल्याला जाताना काय होतं, धूळ वगैरे असते रस्त्यावरती, ती तोंडाला चिपकते, मग तोंड खराब होतं. तर आता बसू आणि जाऊ. आपण पोहोचलो आणि इथं पाहू शकता, इथं केळीचे रोप आहेत आणि कांद्याचे रोप लावलेले इथं. बाकी ही आंब्याची बाग वगैरे काकाची. आणि अजून तुम्हाला दाखवतो आपण लावलेले केळीचे रोप. आता इथं नाही ते, ते घरी येतं. आपण आलेलो ही बादली घ्यायला. हे आंब्याचं बाग पलीकडं पण आहे आंब्याचा बाग. तर जाऊ घरी आणि तुम्हाला दाखवतो आता तिथे गेलं. आपण लावली होती ना याच्या आधीचा व्लॉग जर तुम्ही पाहिला असला तर तुम्हाला माहीत असेल की आपण इथं आलेलो होतो. तर मी केळी लावली होती आपण इथे, त्याच्यात मी रोपं पण दाखवले होते कशात आहेत काय. तर आता जाऊ आणि तुम्हाला दाखवतो. तर भावांनो, हे राहिलं आपण लावलेले रोप, ती बकेट घेऊन आपण आलोत. बाकी आपण हे लावली होती रोपं, याच्या आधी टाकला होता तो व्लॉग लावताना, तुम्ही पाहिलं नसेल तर जाऊन पाहतो. आता हे थोडे मोठे झालेत, आपण लावले तेव्हा बारीक होते. याला पाणी लागतं मला वाटतं खूप, कारण ओलंच आहे. मी तिथनं आलो चालत तर पूर्ण म्हणजे ओलं होतं. तर बाकी पाहू अजून थोडं काही असलं तर तुम्हाला दाखवू. बाकी पलीकडं ऊस आहे, इकडं पूर्ण ऊस आहे.
आणि इथं गाई, म्हैस, गोमाता आणि म्हैस, एक गोमाता आहे आणि एक म्हैस आहे. हे पाहू शकता समोर, त्यांच्यासाठी इथं गवत आहे. हे इथं समोर माझ्या ऊस आहे. आताच <clears throat> sunset झालाय पलीकडे आणि आपण इथे उभा आहे. इथं केळीची झाडं आहे. बाकी गावाला आल्यानंतर थोडं बरं वाटतंय, आनंद वाटतो थोडा आनंद, थोडी थंडी पण वाजते, स्वच्छ हवा, खूप बरं वाटतंय इथं येऊन, गावाकडे येऊन. म्हणजे संध्याकाळ झाली, वरती चंद्र आहे आणि मी इथं खाली. तर काय आता मी भेटू तुम्हाला मग. फिरायला समोर घर आणि इथंच फुलांचं झाड, किती भारी आहे राव, किती फुलं आहेत इथं पण आहेत. इथं मांजर आहे समोर, चमकतात डोळे तिचे. राहिली समोर मांजर, दाखवतो तुम्हाला. चल चल या. ती नाही येत आहे. बाकी जाऊ आपण. जेवण होते रेडी, बनवता येत अजून. की कसं आहे फुले, नारळ. आता भेटू तुम्हाला जेवण झालं.
तर आत्ताच आपण जेवण वगैरे केलं, दूध वगैरे, दूध भाजी एकच नंबर. आणि इथं तुम्हाला दिसत का, इथं म्हैस आहे आणि इथं गाई आहे. इथं बांधले, मागाशी इथं होती. तर आता भेटू तुम्हाला उद्याच्या व्लॉगवरती. जय शंभू नारायण.